नमस्कार मित्रांनो, Chennai super Kings I P L मध्ये सगळ्यात दमदार कामगिरी करणारी ही टीम, ज्या टीमचा कॅप्टन एम एस धोनी राहिलेला आहे, अशा सगळ्यात जबरदस्त टीमचा कॅप्टन आता बनणार आहे ruturaj gaikwad. काय आहे या मराठी पोरामध्ये जो आता csk चा किंग बनलेला आहे? काय असं याच्या या मराठी पोरामध्ये गुण असतील की ज्यामुळे त्याला कॅप्टन बनवण्यात आलेला आहे? असं काय त्याच्यामध्ये आहे की जो आता एम एस धोनीची, तसं एम एस धोनीची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण किमान त्याच्या कॅप्टन्सीची जागा घेऊ शकणार आहे. तर मित्रांनो, या मराठी पोराने इथपर्यंत मजल मारणे काही गोष्ट सोपी नाही. मग जाणून घेऊया हीच गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मी डॉक्टर महेश आणि सुरू करूया आपण गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव ला पुणे शहरामध्ये एका अधिकारी आणि एक शिक्षक असलेल्या नवरा बायकोच्या पोटी हे पोरग जन्माला आलं, ruturaj gaikwad. वयाच्या तेराव्या वर्षी पिंपरी चिंचवड येथील वेंगसकर cricket अकॅडमी या भाऊनी जॉईन केली. ही cricket अकॅडमी जॉईन केल्यानंतर cricket मध्ये हळूहळू याचं करिअर सेट होत गेलं. करिअर सेट होत असताना दोन हजार सोळा मध्ये सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राकडून रणजी ट्रॉफी खेळला. त्याच्यानंतर दोन हजार सतरा मध्ये पहिल्यांदा ट्वेंटी ट्वेंटी आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाऊची पहिली सेंचुरी आणि मॅन ऑफ the मॅचही मिळालं. त्याच्यानंतर दोन हजार अठरा मध्ये याला I P L मध्ये दोन हजार एकोणीसच्या सीझनसाठी विकत घेण्यात आलं आणि तेही फक्त वीस लाखांमध्ये. दोन हजार एकोणीसच्या I P L मध्ये हा भाऊ एकही मॅच खेळला नाही, परंतु दोन हजार वीस मध्ये परत एकदा चेन्नई सुपर किंग्सने याला विकत घेतला आणि दोन हजार वीस मध्ये चेन्नई सुपर किंग्सचा सगळ्यात वाईट काळ चालू होता आणि त्यावेळेला ruturaj gaikwad शेवटच्या काही मॅचेसमध्ये आपली चुणूक दाखवून दिली आणि त्याच्यामध्ये असलेले स्किल, त्याच्यामध्ये असलेलं पोटेन्शियल त्यांनी देशासमोर आणलं. त्याच्यानंतर त्याला अ, व-, आपल्या इंटरनॅशनल मॅचेसमध्येही संधी मिळाली आणि तिथेही त्यांनी त्याचा चुणूक दाखवून दिली, त्याचा पोटेन्शियल दाखवून दिलं. आणि हाच ruturaj gaikwad आता दोन हजार चोवीस मध्ये बनलेला आहे चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन. खरं तर चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन बनण्यामध्ये एवढं मोठं काय, तर Chennai super Kings I P L सुरू झाल्यापासून सगळ्यात जास्त सीझन जिंकलेला टीम आहे. चेन्नई सुपर किंग्स ही सगळ्यात जबरदस्त टीम आहे आणि csk चे फॅन पूर्ण भारतभरामध्ये आहे. मागच्या वेळेला एम एस धोनीसाठी लोकांना लागलेलं वेड आणि लोकांनी दाखवलेलं वेड हे सगळ्यांना माहिती आहेच. आणि आता या csk चा कॅप्टन आपला मराठमोळा ruturaj gaikwad झालेला आहे. जर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच अजून दमदार आणि मजेदार व्हिडिओ ऐकण्यासाठी गोष्ट छोटी पण डोंगरा एवढीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.